मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. राज्य सरकारी कर्मचारी राज्य कर्मचाऱ्यांच्या बदली संदर्भात महत्वपूर्ण प्रशासकीय विनंती बदल्या नियमावली जाणून घ्या सविस्तर माहिती. तर या बातमीचे शीर्षक आहे, राज्य सरकारी कर्मचारी बदली संदर्भात महत्वपूर्ण प्रशासकीय विनंती बदल्या नियमावली जाणून घ्या सविस्तर. तर चला पाहूया माहिती सविस्तर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या बदल्याच्या संदर्भातील महत्वपूर्ण बातमी. बातमीत काय माहिती दर्शवली आहे, कोणत्या कर्मचाऱ्याच्या संदर्भात बदली बातमी आहेत, बातमीची नियमावली काय आहे, या संदर्भात सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक हमखास पहा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांच्या बदली संदर्भात प्रशासकीय विनंती महत्वपूर्ण नियमावली जारी करण्यात आली आहे. संदर्भामध्ये याबाबत सविस्तर नियमावली पुढील प्रमाणे जाणून घेऊया. सदर प्रक्रिया ही राज्य शासनाच्या बदली अधिनियम 2006 नुसार करण्यात येत आहे. सर्वसाधारण बदलीपैकी 30% पदे हे प्रशासकीय बदलीस पात्र ठरणार आहेत. याकरिता जे कर्मचारी पात्र आहेत अशा कर्मचाऱ्याचे समुपदेशनाद्वारे बदली करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. प्रशासकीय बदली ज्या कर्मचाऱ्यांचा 2 पदावधी किमान 6 वर्षे पूर्ण झाले आहेत अशा कर्मचाऱ्यांची प्रशासकीय बदली करण्यास सदर कर्मचाऱ्यांचे समुपदेशनाद्वारे आवश्यक माहिती आवश्यक ठिकाणी बदली करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. पसंतीक्रम बदली पात्र कर्मचाऱ्यांना बदलीसाठी 10 पसंती क्रम देणे आवश्यक आहे. यामध्ये अवघड, बिगर अवघड क्षेत्राचा समावेश करण्यात आला आहे. पसंती क्रम करता सामान्य प्रशासन विभागामार्फत निर्गमित विकल्प वितरण पत्र सादर करणे आवश्यक असेल. तक्रारी बदली. तक्रारी बदली ही वर्षभर सुरू असते. यासाठी किमान सेवा कालावधीची आवश्यकता नाही. ज्या कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध तक्रार असेल त्यांची बदली केली जाते. टीचर्स ट्रान्सफर शिक्षकांच्या बदल्याच्या संदर्भातील माहिती पाहूया. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांसाठी प्राथमिक शिक्षकांसाठी 25-26 या शैक्षणिक वर्षासाठी होणाऱ्या सर्वसाधारण बदल्याचे पडघम वाजले आहेत. 22 मे नंतर प्रत्यक्ष बदली प्रक्रिया सुरू होऊन बदलण्यासाठी सुधारित धोरण 18 जून 2024 नुसार तरतुदीची आवश्यक संवर्गामध्ये पती पत्नी एकत्रीकरण संवर्ग 2 पदे बदली हक्क प्राप्त अवघड क्षेत्र संवर्ग 3, सर्वसाधारण क्षेत्र संवर्ग 4 याप्रमाणे या बदल्या होणार आहेत. यासाठी शिक्षकांनी बदलीसाठी पसंती क्रम द्यावा लागणार आहे आणि ही सर्व प्रक्रिया जून महिन्यात शाळा सुरू होण्यापूर्वी पूर्ण केली जाणार असल्याचे नियोजन करण्यात आले असे सूत्रांनी माहिती सांगितली आहे. उन्हाळ्याची सुट्टी लागून काही अवधी उलटल्यानंतर 25-26 चे शैक्षणिक सत्र सुरू होण्याच्या अवधी असला तरीही बदल्यांचे संभ्रमात वातावरण निर्माण झाले आहे. मात्र बदली प्रक्रिया नव्या जोमाने किंवा नव्याने सुरू झाल्याने बदली पात्र व बदली हवी असलेल्या शिक्षकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. भरलेल्या पसंती क्रमानुसार आपल्या कोणत्या ठिकाणी मनासारखी शाळा मिळते याकडे सर्वांचे लक्ष लागले. मागील वर्षी प्राथमिक शिक्षकाच्या विशेष संवर्गामध्ये 1 मध्ये जाण्यासाठी शक्कल लढवणाऱ्या दिव्यांग व घटस्फोटितांना संबंधित कर्मचाऱ्यांनी प्रमाणपत्र सादर केले आणि त्या सोयीच्या बदल्या करून घेतल्या. या वर्षी बदल्या संवर्गामध्ये किंवा बदल्या प्रक्रियेमध्ये संवर्ग 1 आणि 2 मधील एखाद्या शिक्षकाने खोटी व दिशाभूल करणारी माहिती भरून बदली करून घेतली असल्यास त्यांचे निलंबन करण्यात येईल आणि बडतर्फ करून त्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल अशी प्रस्तावित सूचना दिली आहे. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू करण्याकरता सर्व प्राथमिक शिक्षक प्रतिशत असणारे बदलीच्या प्रक्रियेचे आगामी शैक्षणिक वर्ष सुरू करण्यापूर्वी 15 जूनच्या आत होईल अशी अपेक्षा आहे. सोयीच्या ठिकाणी पदस्थापना मिळाल्यास चांगले काम करण्यास प्रोत्साहन मिळते. शिक्षक समाधानी असेल तर अध्यापनाचे कार्य चांगले चालेल. यासाठी बदल्या होणे आवश्यक असल्याने स्वतंत्र समता शिक्षक संघ गौतम पाटील यांनी ही माहिती दिली. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.